18 जूनला मिरजेत भर दिवसा गोळीबाराची घटना घडली होती. त्यानंतर संशयितांनी पळ काढला होता. ते शिरोली MIDCमधील एका हॉटेलमध्ये राहत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाला मिळाली. त्यानुसार बुधवारी मध्यरात्री Kolhapur पोलिसांनी 6 जणांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून गावठी पिस्टल, मॅगझिन, चाकू, 9 मोबाईल, 1 कार असं 22,21,000चं साहित्य जप्त करण्यात आलं. मिरज शहरात भर दिवसा गोळीबार करून खुनाचा प्रयत्न केलेला सूरज कोरे हा Kolhapur आतील शिरोली MIDCमधील हॉटेल रसिकामध्ये लपल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांना मिळाली. बुधवारी मध्यरात्री Kolhapur पोलीस दलाकडून कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आलं. त्यावेळी रसिका हॉटेलमध्ये 6 जण लपल्याचं निदर्शनास आलं. सूरज कोरे, प्रथमेश ढेरे, विशाल शिरोळे, पवनसिंग राजपूत, सरफराज सय्यद, आफताब गाझी या 6 जणांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या कर्मचाऱ्यांनी ताब्यात घेतलं. त्यांच्या खोलीतून गावठी पिस्टल, मॅगझिन, 2 जिवंत काडतुसं, चाकू, 1,70,000चे 9 मोबाईल हँडसेट, 20 लाख रुपयांचं चारचाकी वाहन असं एकूण 22,21,500 रुपयांचं साहित्य जप्त करण्यात आलं. हे सर्वजण मिरज पोलिसांच्या रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत. ही कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक संतोष गळवे, शेष मोरे, अंमलदार विलास किरोळकर, वैभव पाटील, अमित मर्दाने, अनिकेत मोरे, सत्यजित तानुगडे यांनी केली.